पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या वाढदिवसानिमित्त वडूजमध्ये भाजपच्या वतीने विविध समाजोपयोगी उपक्रमांनी सेवा पंधरवडा अभियानाची सुरुवात. वडूज तालुका खटाव येथे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या अमृतमहोत्सवी वाढदिवसानिमित्त ग्रामविकास व पंचायत राज्यमंत्री जयकुमार गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली व भाजपा जिल्हा अध्यक्ष डॉक्टर अतुल भोसले यांच्या सूचनेनुसार खटाव तालुका दिनांक सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर अखेर सेवा पंधरवडा अभियान राबविण्यात येणार आहे. वडूज भाजपच्या वतीने वडूज तालुका खटाव येथील ग्रामीण रुग्णालयात रुग्णांना गरजेच्या वस्तूचे वाटप तसेच फळांचं वाटप करण्यात आले. सेवा पंधरवडा अभियान कार्यक्रमात वृक्षारोपण, स्वच्छता मोहीम, विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप यादी सामाजिक उपक्रम राबविण्यात येणार आहेत. यावेळी बोलताना भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदी चोवीस तासामधील चोवीस तास काम करतात. त्यांच्यातलाच एक गुण तरी आमच्यात असावा म्हणून आम्ही सामाजिक कार्य करीत आहोत. नरेंद्र मोदी यांच्यामुळे आम्हाला सामाजिक कार्य करण्याचे बळ मिळतं. मोदींचा आदर्श विचारातून काम करण्याचा संकल्प आज केला आहे. तसेच यावेळी बोलताना वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा सो रेश्मा श्रीकांत बनसोडे म्हणाल्या की, मोदीजींचा अभिमान आम्हाला वाटतो. मोदीजींचा आदर्श समोर ठेवून आम्ही गोरगरीब लोकांना मदत करतो. मोदीजी भारतीय जनता पार्टीला मिळालेले नेतृत्व आहे, असे ते यावेळी बोलताना म्हणाल्या. त्यानंतर ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे सर यावेळी बोलताना म्हणाले की, पंतप्रधान नरेंद्र मोदींची यांचा आदर्श घेण्यासारखा आहे, कारण मोदीजींनी कधीच मोठा वाढदिवस साजरा केला नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदीजी देशाला वाहून गेलेलं नेतृत्व आहे. मोदीजी निस्वार्थपणे देशसेवा करतात. मोदीजींची भूमिका सर्व समाजातील घटकांपर्यंत पोहोचवायचा संकल्प केला आहे, असे यावेळी बोलताना त्या म्हणाल्या. या कार्यक्रमाला ज्येष्ठ नेते प्राध्यापक बंडा गोडसे सर, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा सो रेश्मा बनसोडे, भाजप खटाव तालुका अध्यक्ष अनिल माळी, नगरसेवक जयवंत पाटील, नगरसेवक प्रदीप खुडे, वडूज शहर अध्यक्ष प्रदीप शेट्टे, भाजप खटाव तालुका उपाध्यक्ष अमोल साबळे, भाजप खटाव तालुका महिला मोर्चा उपाध्यक्ष रेणुका फडतरे, क्रीडा सेलेचे तालुका अध्यक्ष प्राचार्य राजेंद्र पवार, बापूराव हंगे, रवींद्र काळे, सुनील गोडसे, अमोल गोडसे, सचिन इंगळे, आकाश जाधव, संदीप गोडसे, किरण लोहार इत्यादी पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच वडूज ग्रामीण रुग्णालयातील डॉक्टर, नर्स व स्टाफ उपस्थित होते. Bureau report, D S P news live.
भारतीय जनता पार्टीचे आमचे नेते आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं खटाव तालुक्याच्या वतीनं सर्वच आम्ही पदे पदाधिकाऱ्यांनी एक संकल्प केला की चोवीस तास चोवीस तासामधील वीस तास जे काम करतात मोदी साहेब त्यांच्यातला एक गुण तरी आपल्यात असावा. आणि जो ग्रामीण रुग्णालय आहे या ठिकाणी या ठिकाणी जे पेशंट आपले गरजू पेशंट आहेत त्यांची सेवा करण्याची संधी आम्हाला सर्व खटाव तालुक्यातील या नेते मंडळींना पदाधिकाऱ्यांना मिळाली. आणि नरेंद्रभाई मोदी साहेबांचा असाच आमच्यावर आशीर्वाद राहावा, त्यांच्या या नेत्यांच्या आशीर्वादामुळेच आम्हाला एक बळ येतं आणि या गरजू रु रुग्णांची सेवा करण्याची संधी मिळते. आणि या देशाला कणखर नेता म्हणून, लोहपुरुष म्हणून ज्यांची ख्याती आहे आणि जो संकल्प त्यांनी पूर्ण करण्याचा उद्देश त्यांच्या पुढं डोळ्यासमोर असतो, असे आमचे महान नेते आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या या वाढदिवसाला त्यांना दीर्घ आयुष्य मिळो, त्यांनी शंभर वर्ष असेच त्यांची कालखंड पुढं नेत राहो आणि अशीच सेवा त्यांची पुढं दीर्घ आयुष्य त्यांना लाभो, आई तुळजा भवानी त्यांना उदंड आयुष्य देवो. आणि आम्हाला सर्वांना अभिमान आहे की आम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना असल्या थोर नेत्यांचा आम्हाला आशीर्वाद असावा, कायमस्वरूपी आम्हाला ही बळ, त्यांची प्रेरणा आम्हाला मिळत राहो, हीच मी वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांना शुभेच्छा देतो.
मी सौ रेश्मा श्रीकांत बनसोडे, वडूज नगरपंचायत नगराध्यक्षा. खरंच आज आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदीजी यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही भारतीय जनता ते जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, सर्व नगरसेवक, नगरसेविका, उपनगराध्यक्ष आज सर्वांनी मिळून आम्ही मोदीजींच्यातला एक गुण म्हटलं तर आम्ही एक घेऊन आम्ही एक संकल्प केला की आज या आमच्या वडूजच्या ग्रामीण रुग्णालयात जे पेशंट ॲडमिट आहेत किंवा जे आमच्या महिलांच्या ज्या प्रसूतीगृह आहेत तिथं आम्ही गेलो आणि त्यांची एक थोडीशी सेवा म्हणून आम्ही आज त्यांना फळं आणि थोडंसं वाटप केलं. तर आज खरंच सांगायचं म्हटलं तर मोदीजींनी आज आपल्या देशाचा आज मला वाटतंय की पंचवीस टक्क्यावरून पंच्याहत्तर टक्क्यावरती आपला देश मोदी साहेबांनी नेला. मोदी साहेबांसारखं नेतृत्व इथून पुढे पुढे कधी होईल हे शक्य नाही, कारण आज त्यांच्यासारखा चोवीस तासातले वीस तास काम करणारा नेता म्हटलं तर त्यांचा अभिमान आम्हाला वाटतो आणि त्यांचा आदर्श घेऊन त्यांच्या पावलावरती आम्ही पाऊल टाकून आम्ही जास्त नाही पण थोडंसं आम्ही काम करतोय. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीचे सर्वच पदाधिकारी अगदी प्रत्येक गरजू लोकांना असू द्या, गोरगरीब लोकांना असू द्या, त्यांनी जो आदर्श घालून दिला आहे त्या आदर्शावरती आम्ही काम करत चाललो आहे. आज त्यानिमित्ताने त-, तसं म्हणायला गेलं तर नरेंद्रभाई मोदीजींनी आ, गेल्याच वर्षी आपलं रा अयोध्येचं राम मंदिर, राम मंदिरासारखा एवढं भव्य दिव्य असं मंदिर त्यांनी उभं केलं. त्याचबरोबर यावर्षीच ऑपरेशन सिंदूरसारखा अगदी महिला असू द्या पण महिलांच्या पाठीमागं कणखर नेतृत्व उभं राहिलं तर आपले मोदी साहेब उभे राहिले आणि ऑपरेशनसारखं सिंदूर, ऑपरेशन युद्ध एवढं अगदी देश पातळीवरचं असून सुद्धा त्यांनी देशाचं नाव मोठं केलं त्याबद्दल. आणि आज त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस, त्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त आम्ही आज ग्रामीण रुग्णालयात फळ वाटप केलं, काही वस्तू वाटप केल्या. त्याचबरोबर आम्ही आता स्वच्छता अभियान राबवणार आहे आणि आणखी काही उपक्रम आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त राबवणार आहे. असाच वाढदिवस त्यांचा शंभरावा वाढदिवस आम्हाला साजरा करायला मिळावा आणि त्यांनी हे त्यांचं जे काम किंवा लोकसेवा चालू आहे त्या लोकसेवेत आम्हालाही सहभागी होता येत आहे, त्याबद्दल मी धन्यवाद मानते आणि मोदी साहेबांना पुन्हा एकदा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि त्या धन्यवाद मानते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान, ज्यांचं जगामध्ये नाव आहे, जगातलं एक नेतृत्व म्हणून ज्यांच्याकडे जग बघतं, असे आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्रभाई मोदी यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस, सुवर्ण महोत्सवी वाढदिवस. या वाढदिवसाच्या निमित्तानं महाराष्ट्र आणि खास करून देशातल्या सगळ्या भारतीय जनता पार्टीने निर्णय केला, कारण आतापर्यंत नरेंद्र मोदींनी स्वतःचा वाढदिवस असा कधीच मोठ्या स्वरूपात असा केला नाही. पण या वाढदिवसाच्या निमित्तानं या राज्यामध्ये, या राज्यातल्या भारतीय जनता पार्टीने ठरवलं आदरणीय देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली की यामध्ये आपण देशात हा सप्ताह ही करायचा आणि ह्या सप्ताहामध्ये सर्वत्र जाऊन ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदींनी त्यागातनं म्हणजे देशासाठी वाहून घेतलेलं नेतृत्व, स्वतःचा कसलाही त्यांच्याकडे स्वार्थ नाही, कुठली परंपरा नाही, कुठलं स्वार्थ नाही, काय जुनी काय परंपरा नाही, का सामान्य कुटुंबातला मुलगा स्वतःच्या कर्तबगारीनं, संघाच्या मदतीनं, संघामध्ये अतिशय झोकून देऊन काम केलं, समाजामध्ये झोकून देऊन काम केलं, मग गुजरातचे मुख्यमंत्री झाले, दोनदा तीनदा मुख्यमंत्री झाले, त्यामुळं त्यांची एक प्रतिमा तयार झाली, त्यांचं नेतृत्व देशापुढं आली आणि देशाला जगातली तिसरी महासत्ता बनवण्याचं काम आर्थिक बाबतीत असेल त्यांनी महासत्ता देशाला बनवलं, शैक्षणिक बाबतीत, आरोग्याच्या बाबतीत, सगळ्यांच्या बाबतीत, म्हणजे आपण प्रत्येक क्षेत्रातली कामं बघितली. या देशातली जी मोदी साहेब येण्यापूर्वीची जी गरिबी होती ती पंचवीस टक्के जवळ प- पंचवीस हजार कोटी ती त्यातून आपण बाहेर आलेलो आहोत, गरिबीतनं बाहेर आलो, म्हणजे इतका त्याचा सर्वे झाला. एवढं मोठं जगप्रसिद्ध असं नेतृत्व त्यांच्या माध्यमातून उभं राहिलं, त्यागातनं उभं राहिलं नेतृत्व म्हणून आपण त्यांच्याकडे पाहतो. त्यांची प्रेरणा म्हणून इथं खटाव तालुक्याच्या ज- ब- भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नगराध्यक्ष असतील, अ, म, तालुक्याचे अध्यक्ष असतील, हे सगळे पदाधिकारी, सगळ्या पदाधिकाऱ्यांच्या वतीनं हा उपक्रम राबवला जातो. दुसरी अतिशय एक आनंदाची गोष्ट, आज नरेंद्र मोदीजींचा वाढदिवस सतरा सप्टेंबर या निमित्तानं आपल्या जिल्ह्या, आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री आणि या मतदारसंघाचे नेते आदरणीय आपले जयकुमार गोरे भाऊ यांनी महाराष्ट्रामध्ये म्हणजे देशामध्ये पहिलं एवढ एवढं मोठं अभिमान ते अभियान सुरू केलेलं आहे की जे देशातलं पहिलं अभियान एवढं मोठं आहे की सामान्य माणसाच्या पर्यंत ग- ग्रामीण भाग, ग्रामीण खेडी गावं सुधारली पाहिजेत आणि त्यांच्या स्प स्पर्धात्मक प्रगती करायची असं एक अभियान सुरू केलं. आपला मुख्यमंत्री अ, म- मुख्यमंत्री समृद्ध ग्राम योज ग्राम स- योजना अशा पद्धतीचं हे अभियान सुरू केलं. याचं सगळं श्रेय म्हणजे महत्त्वाची ही भूमिका मांडणं, सहा सात महिने अ, मंत्री झाल्याबरोबर प्रयत्न करे हे जयकुमार गोरे भाऊनी हे केलेलं आहे आणि त्यांची प्रेरणा निश्चितपणानं आमच्या सगळ्या मतदारसंघाला आहे. त्यांनी म चांगलं काम केलं, त्यांनाही आम्ही धन्यवाद देतो. महाराष्ट्रामध्ये त्यांचं खूप आज सकाळी कार्यक्रमामध्ये खुद्द मुख्यमंत्री प्रचंड मोठं त्यांचं कौतुक केलेलं आहे आणि आम्ही सगळे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली मनापासून हे त्यांची भूमिका समाजातल्या प्रत्येक घटकापर्यंत पोहोचू हा आम्ही संकल्प केलेला आहे. त्यासाठी आमचे दोन्ही अध्यक्ष, नगराध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष आणि सगळे कार्यकर्ते मनापासून वेळ देतात, झटतात. धन्यवाद.